दररोज आपण सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ पाहतो. त्यात अनेकदा धक्कादायक प्राण्यांचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अशातच आता पुन्हा एकदा एका सापाचा व एका व्यक्तीचा भयंकर व्हिडिओ व्हायरल होतोय. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती एका ठिकाणी बसलेला आहे. व्हिडिओतील व्यक्ती संपूर्ण मंदधुंद अवस्थेत दिसत असून व्यक्तीच्या बाजूला एक नाग फणा काढून बसलेला आहे. मात्र या सापाला पाहून तो व्यक्ती अजिबातच घाबरलेला दिसत नाही. तो व्यक्ती चक्क त्या नागाला हातात उचलून खाली फेकतो. हा संपूर्ण प्रकार तिथे उभा असलेला व्यक्ती मोबाईलमध्ये कैद करतो. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावरती ए टू झेड व्यंकट या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांच्या नजरेत आला. व्हिडिओला आतापर्यंत लाखो नेटकऱ्यांनी लाईक्स केले असून मोठ्या प्रमाणात व्ह्यूज मिळत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांच्या प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. तरी तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.